पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यातून कागल बस स्थानक ते कागल दिवाणी न्यायालय दरम्यान 2314 मीटर लांबीचा पूल उभारण्यात येणार आहे. त्यासाठी निपाणी शहराच्या बाजूला 230 मीटर आणि Kolhapur च्या बाजूला 90 मीटरचा भराव टाकण्यात येईल. पुलाच्या कामाची निविदा नुकतीच प्रसिद्ध झाली असून पुढील 4 महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. नव्या पिलरच्या पुलामुळे महामार्गावरील वाहतुकीची कोंडी कमी होणार आहे.
पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर कागल ते सातारा दरम्यान सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे. जमीन संपादन, अतिक्रमण, पाऊस आणि अन्य कारणांनी हे काम अतिशय संथगतीनं सुरू आहे. शिवाय काही शहर आणि गावांनी महामार्गावर उभारण्यात येणाऱ्या पुलांबाबत आक्षेप घेतले आहेत. त्यातूनही महामार्गाच्या विस्तारीकरणाच्या कामाला विलंब होतोय. दरम्यान कागल बस स्थानकाशेजारी पिलरचा पूल उभारावा अशी मागणी करण्यात आली होती. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं ही मागणी मान्य केली आहे. कागलमधील शाहू उद्यान ते शाहू साखर कारखाना कार्यालयादरम्यान पिलरचा पूल उभारण्यात येईल. या पुलाची लांबी 2314 मीटर आहे. निपाणी शहराच्या बाजूला 230 मीटर आणि Kolhapur च्या बाजूला 90 मीटरचा भराव टाकण्यात येईल. या पुलाच्या कामाची निविदा नुकतीच प्रसिद्ध झाली असून येत्या 4 महिन्यात प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. हा पूल झाल्यानंतर कागल बसस्थानक, मुरगुड नाका आणि BSNL कार्यालयासमोर प्रशस्त भुयारी मार्ग केले जाणार आहेत. परिणामी अपघात आणि वाहनांची कोंडी टाळण्यास मदत होणार आहे.